अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांनी सांगितलंय, साहेब तुम्ही सांगा, आम्ही अर्धा एक तास अगोदर यायला तयार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मुंबई स्वच्छ करणारा हा मुंबईचा स्वच्छता कर्मचारी हा खरा आपला हिरो आहे. आणि म्हणून त्याच्या सरकार उभं राहणार आहे, त्याच्या अडचणी काय तेही सोडवणार आहे. त्यांच्या कॉलनीमध्ये आपण अमेनिटी चांगल्या सुविधा देतोय, हे आपलं काम चालू आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. त्याचबरोबर कामराजनगरचा जो आपला झोपडपट्टी पुनर्विकास योजना 20 वर्षापासून रखडलेला, परवाच्या बैठकीमध्ये MMRDA मी मंजूर करायला सांगितलेला आहे.
शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कैसा हो?
आणि रोडमध्ये बाधित होणारे लोक, नाल्यामध्ये बाधित होणारे लोक, या सगळ्यांना याच कामराजनगर मध्येच घरं देणार, त्याला इकडे तिकडे कुठं जायचं गरज नाही. मुंबई स्वच्छ करण्याबरोबर जे प्रकल्प मुंबईतले रखडलेले आहेत, जे बिल्डर सोडून गेलेले आहेत, हे सर्व प्रकल्प गव्हर्नमेंट टेक ओव्हर करेल आणि मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकले गेलेला आहे त्याला वापस मुंबईमध्ये आणण्याचं काम आपण करणार आहोत. आणि म्हणून एक अतिशय चांगला निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि या स्वच्छता मोहिमेमध्ये आपण सगळे सहभागी व्हा. मला आता धारावीमधलं आपल्या सुधाकर शिंदे उपायुक्तांनी दाखवलं तिथलं पूर्वी काय होतं आणि आता काय. 5-5 फूट कचरा होता, तो साफ केला. आता मुलं तिथे ग्राउंड झालं आणि क्रिकेट खेळतायत मुलं. तर असंच आपल्याला मुंबई सुंदर आणि स्वच्छ करायची आहे, हिरवीगार करायची आहे. यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. मी सर्व अधिकाऱ्यांना सांगितलंय, जर मुंबईमध्ये राज्याचा मुख्यमंत्री नाले